नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope तुम्ही सर्वजण चांगले असाल. तर आज आहे संडे आणि मी चाललो आहे माझ्या मित्रांसोबत पुण्याला फिरायला. तर एक मित्र आलता गावाकडून, तर त्याला म्हणलं फिरवून पण आणूयात.
गणेश भाऊ, गणेश भाऊ, गणेश भाऊ, ये भाऊ का मोबाईल लेला हमने. हेलो गाइस, ए भाई, ये देख, ये देख, मोबाईल है, मोबाईल, ये देख, ये देख, ये देख.
मित्रांनो, आता आम्ही चाललोय मेट्रोनी. तर मेट्रो स्टेशनवर आलोय बघा, हे बघा. तर आता आता तिकीट बिकीट काढू मस्त, ऑनलाईन तिकीट काढतो.
खोल ना, खोल पटपट. हा राडा करायला लागला. Hello guys.
Payment व्हायला लागले, पेमेंट.
1 2, thank you. चलो.
आता तिकीट काढले, आता चाललोय चेक इन करून आतमध्ये. भाऊ लय खुश आहे, लय लय एक्सायटेड आहे, फर्स्ट टाइम आहे त्यामुळं. बघा गर्दी, बघा गर्दी.
अरे भाई, नहीं भाई.
तर मित्रांनो, आता आतमध्ये आलोय तिकीट विकीट स्कॅन करून.
एस्केलेटर हळूच रे, एका ह्याच्यावर पाय ठेव, एका ह्याच्यावर पाय ठेव ना. अरे हा, एका ह्याच्यावर पाय ठेव, काय ना होत. डर के आगे जीत है, बोला उसको माउंटेन ड्यू, डर के आगे भी जीते.
वर आलोय, अजून मेट्रो तर नाही दिसत आहे आलेली. हे बघा मोकळंच आहे इकडं. बघू मेट्रो कधी येते, मेट्रो कधी येते बघू. मित्रांनो, मेट्रो आली आहे, तुम्ही मागं बघू शकता. जाऊ आता मेट्रोनी, बसू. भाऊला जरा एक्सपिरियन्स.
बघू, त्याला विचारू. भाऊले बघा, बघा.
दरवाजा ठोकतो का? बसलोय मेट्रोमध्ये.
माझ्याकडे ना देव आहे. कसला फिरवायला लागलाय तो सगळा. एकटाच बघतो, त्यासाठी शो लावला. काय काय एवढं मोठं काय गेलंय? हे बघ, हे बघ, हे बघ. जाऊ दे गण्या, गण्या तुला नाही जात. त्याचं नाव गाव करते ना वा. घ्या, दुबईला आलो आपण. तुम्ही बसा इथंच अजून, मी आलो टोकियोला.
मित्रांनो, आता आम्ही उतरलोय सिव्हिल कोर्ट इथं. तुम्ही बघू शकता, आता वर चाललोय आम्ही.
त्यांच्यासोबत आलोय. बाय नाम नाही बाय. गणेश आहे, गणेश बाय, गणेश. ए फेकू नको.
हाय करतो बाय गणेश भाई. आणि याचं नाव राजेंद्र आहे. रायस येस. तो राजेंद्र आला तर मोबाईल घ्यायला नवीन, मग त्याला मोबाईल बिबाईल घेतला आणि आता मोबाईल बिबाईल घेतलेला त्याला. मग त्याला म्हणलं चला आज एक दिवस फिरवून आणतो तुला, मग गावाला जा. त्याला पुण्यात घेऊन आले फिरवायला.
लाव ना, दाबून धरा ना ते ना तुमचं या.
तर मित्रांनो आता बाहेर आलो तिथून. आज अरे बघ ना जवळ गेला चालू दे.
एस्केलेटर बंद आहे, आता जवळ गेला बघ चालू होते का नाही बंद. ये देखो, ये देखो गाइस, ये इसको बोलते टेक्नोलॉजी.
अरे वाव. तर मित्रांनो हे बघू शकता तुम्ही, ते ॲक्वा लाईनचं स्टेशन आहे. आता आम्ही आलो सिव्हिल कोर्ट पासून बाहेर. इथं पाणी प्यायला लागलं मस्त बघू शकता.
आता ऊन बघू
लय लय कडक ऊन आहे बघा, लय म्हणजे लय कडक ऊन आहे. पण आता आम्ही चाललोय चालत चालत, एक शनिवारवाड्याकडे जाईन, शनिवारवाड्याकडनं मग परत दगडूशेठकडे जाईन आणि तिथून मग थोडंसं काय खरेदी वगैरे करायची असली तर करल, खाऊन पिऊन फिरू जरा. पाहुणा आलाय गावाकडनं, त्याला फिरवून आणू. पाहुणा लय खुशी आहे, काय खरं नाही. लय दिवसापासून हे करत होता, वाट बघत होता कधी मोबाईल येतोय कधी. काल रात्री झोपलाय की तिला 2-3 ला झोपलाय का ना रे भाऊ? नाही रे भाऊ, मला म्हणत होता आज रात्री झोपच नाही येणार मला. किती वाजता?
10 वाजता.
खरं खरं सांग.
खरं ना.
पाहुण्याला पाणी पिऊ द्या. आता इथं फोटो बिटो काढलेत. पाहुणा म्हणला जरा पुण्यात आले तर फोटो बिटो काढा जरा नवीन मोबाईल मध्ये 15 मध्ये. मग पाहुण्याचे फोटो बिटो काढले हो का, फोटो बघा, अरे दिसत नाहीत उन्हामुळं. तर आता आम्ही चाललो शनिवार वाड्याकडं, शनिवार वाड्याकडनं जाईन मग दगडूशेठकडं. तर आता आम्ही शनिवार वाड्याच्या साईडला आहे बघा, तो शनिवार वाडा आहे. आता आम्ही चाललोय दगडूशेठकडं, दगडूशेठचं दर्शन घेऊ आणि मग तिथून रिटर्न आल्यावर शनिवार वाड्यात जाईल. गेलो तर दाखवतो, तसा काय प्लॅन नाही, पण जायचं असलं तर जाऊ. पाहुणा म्हणलं तर जाऊ. पाहुणा जायचं का शनिवार वाड्यात? आता जायचं म्हणलं. ए पाहुणा बोले तो बोले, अभी नाही बदलेंगा विषय. मित्रांनो, pune आणि पुण्याचं ट्रॅफिक नेहमी कायम ट्रॅफिक ट्रॅफिक ट्रॅफिक. आणि ह्या रस्त्याला तर असतं म्हणजे असतंच. मित्रांनो दगडूशेठचं दर्शन घेतले. असली जर घाण गर्दी मागं बघू शकता, लय गर्दी लय. ते लांबनच आपले बाप्पाला हात जोडले, लय आतमध्ये गर्दी मंदिरात जायला. थांबलेलो आता पाणी प्यायला मस्त हो का, पाणी पितात मस्त.
pune कसं वाटलं पाहुणे तुम्हाला? असं काहीतरी तुमच्या शब्दामध्ये बोला ना काहीतरी. त्या तेल में मोबाईल नहीं गिरेगा ना?
भावा
टेस्ट गाईज, भाऊला पुलाव खायचा होता. पाहुण्या पुलाव भाऊला छोले भटुरे खाऊ घातले. भाऊ म्हणतो काय आवडले नाही म्हणतो. नव्हते ना आवडले तुला?
मस्त होते.
मस्त होते. मग कसं वाटलं पुण्यात येऊन? असं मित्रांनो, आता छोले भटुरे बिटुरे खाल्ले, पुलाव बी खाल्ला.
एक नंबर.
भाऊ कसा होता भाऊ?
एक नंबर होता.
भाऊ भैया, भैया को दिखाता है भाऊ. भैया भैया किधर आओ जरूर, ये देखो आप. मित्रांनो, आता आलो उसाचा रस प्यायला. जम्बो जम्बो ग्लास घ्यायला लागलाय भाऊ. पैसे नाहीत भाऊकडं. हे बघा, इथं आलोय काकांकडं ज्यूस प्यायला, उसाचा रस. तुम्ही बघू शकता इथं. तुम्ही जर कधी आले दगडूशेठला तर इथं येऊ शकता उसाचा रस प्यायला. बघा, हे काकांचं दुकान आहे. पाहुण्या हो, बसा ना. ए फॉर्मॅलिटी करायला लागली ते काकांसोबत लय. तू बस ना, मी बस ना करायला लागले. पाहुण्याचा नवीन आयफोन बघा, पाहुणा फुल फ्लेक्स मारायला लागला. हे बाय, हे बाय, कसला खुश आहे पाहुणा. उसाचा रस प्यायला गणेश पडताळणी करतोय, कोणत्या उसाचा रस एकदम गोड असेल. हे बघा, घेऊन जायचं म्हणते घरी. पाहुणे, तुम्हाला कसं वाटलं पुण्यामध्ये फिरून?
एक नंबर, मस्त मस्त. पुणे एक नंबर. फिरा चालायला मस्त.
मोठ्याने बोल ना हो.
नको नको.
आपला जम्बो ग्लास आलाय बघा. हा ये लो पाहुणे सेट. बघा गणेश भाऊ कसा आहे? काय भंगार आहे? मग नीट बोल. चांगला आहे, चांगला आहे बघा, एक नंबर. या काकांकडे या तुम्ही पण, एकदम चांगला रस आहे, एकदम मस्त. काकांची स्माईल पण एकदम खतरनाक आहे. हे बघा, हे बघा उसाचा रस
काकाचं चॅनल प्रमोशन.
एकच नंबर. लय ऊन पडले कडक, लय गरम होते. एकच नंबर.
काका ऊन बरं.
ऊन पड म्हणलं की लगेच ऊन घे. एकच नंबर. क्वालिटी क्वालिटी बरं का. इकडे ये ना एका फ्रेम मध्ये, त्या साईडला ये ना थोडं थोडं इकडे आले सर ना, आले गण्या इकडे ये. हा दिसू राहिला गण्या, दिसू राहिला, काय ना फिरायला दाखवणार आहे. लय राडा करी राहिला फुकट.
मित्रांनो, आता उसाचा रस पिऊन निघालोय आम्ही, शनिवार वाड्यामध्ये चाललोय. एकच नंबर उसाचा रस होता काका, एकच नंबर होता बरं का उसाचा रस. चला तर आता चाललोय आम्ही शनिवार वाड्यामध्ये. काका पण लय खुश झालते, पहिल्यांदाच एक्सपिरियन्स केला असेल असलं काहीतरी, कोणतरी मोबाईल घेऊन घुसलाय म्हणत असतील.
बघा मित्रांनो, शनिवार वाडा.
ऑनलाईन तिकीट काढ लागले शनिवार वाड्याचे.
आपण देखाडणार आहे शनिवार वाडा रे, देखाडणार ना, देखाडणार, बोलणार काय बोल, बोल.
शनिवार
शनिवार वाडा रे, देखाडणार रे, बोल.
शनिवार वाडा.
हा बोल, शनिवार वाडा देखाडणार.
नका ना, नका ना मग.
चला देखाडून या, पाहुण्याला बी देखाडणार आणि आम्ही बी देखाडतो.
आम्ही येणार नव्हतो शनिवार वाड्यात, पण पाहुणा म्हणला मला मला बघायचंच येणार आहे शनिवार वाडा, म्हणून आम्ही म्हणलं चला बाबा पाहुण्याला दाखवून आणू.
हा पाहुणा देखाडणार रे शनिवार वाडा रे.
मस्त आहे शनिवार, एक नंबर.
कसा एक नंबर ना रे. असा बोलणार रे काहीतरी, दोन शब्द बोलणार रे.
दोन शब्द.
दोन शब्द.
दोन शब्द बोलले ना रे, आता काय पाहिजे?
आता इथे येऊन बसलो शनिवार वाड्यामध्ये. लय डोकेदुखी झाली ते तिकीट बुक करायची, ऑनलाईन केले तर लय म्हणजे लय. ते पहिलं तर झाले पेमेंट आणि इकडे लोडच नाही झाली ती साईड, टाइम आउट झाला पेमेंटचा. हेल्प अँड सपोर्टमधनं तिथनं परत ते तिकीट्स काढले, ते दाखवून आता आत येऊन बसलोय. थोडंसं फोटोचं जरा सिलेक्शन बघायला लागले, मागाशी फोटो काढलेले तिकडं त्या ब्रिजवरती. हे बघा, रेस्ट घेतला थोडा, आता चालू फिरून येऊ वरनं म्हणलं. हे बघा चालतो, पण इथं काहीच नाहीये, इथं सगळं मोकळंच आहे बघा. मित्रांनो, आम्हाला फॉरेनर दिसलेत समोर, मी बघू त्यांच्यासोबत कॉन्व्हर्सेशन करायचा विचार चाललाय. Welcome in India. Welcome in India. Can I take picture with you? Come here. मित्रांनो, ते फॉरेनर सोबत आम्ही फोटोज बिटोज क्लिक केले, एकदम भारी. फर्स्ट टाइम नाही का थोडंसं मला कसं माहिती का, जास्त ना असं बोलायची सवय नाही, त्यात मी डायरेक्ट फॉरेनर लोकांना बोललो, एकदम खतरनाक एक्सपिरियन्स. तर मित्रांनो, आता चालून चालून आलो शनिवार वाड्यानंतर आपल्या मेट्रो स्टेशनला.
मित्रांनो, सेन्सर बघा, सेन्सर. यब्बा, अरे बरोबर आहे ना, तसं नाही बंद होत आता. एकदा चालू झालं नाही बंद होत. हेवी ड्रायव्हर आहे काय आपण, कळलं का? उगा म्हणत नाही माय, नाद करायचा ना.
तर आता आलोय स्टेशनवर, तर आता चला तिकीट विकीट बुक करू. तिकीट घर आहे बघा.
सड़क में तगड़ी तड़क भड़क में ओले गिरे सुलगते से सुलगते से सड़क में छतरी न थी बगल में आया ही ना अकल में कि भागे हम या भीगे हम अकड़ में तो सोचा फिर गीला हुआ है जो सुखाना हो, चाहे जनाना या मर्दाना हो।
त्याने म्हणते खाली बसून जाऊ, आता लय स्टेशन बसायला जागाच नाही मागं मेट्रो मध्ये. तर म्हणते खाली बसू, तर बसू तर बसू म्हणलं, चल तू बस म्हणलं पहिल्यांदा, बस चल तू बसला, आम्ही बसणार भाऊ, बस वर. हा आम्ही बसणार भाऊ, आम्हाला बी नाही काय, यो बी बसणार.
मुझे फांसा चिरकुट जिंदगी you know.
मी पण म्हणतो घ्या घ्या घ्या, बघा बघा आम्ही.
तर मित्रांनो, आता आम्ही उतरलेलो फिनोलेक्स चौकामध्ये. पुढे BRT मध्ये थांबतो आम्ही. बस आली की बसमध्ये बसून निगडी, निगडीवरनं डायरेक्ट घरी जातो. तर चला, आजसाठी एवढंच. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंतसाठी बाय बाय.
तू है लैला श्री सोनी जूलियट, सुन लो मुझको.